मकर राशी आता होणार पापांचा हिशेब, सत्तावीस ते मे तीस मोठा खुलासा होणार. मे महिन्याचा शेवट इतका भयानक विचार पण केला नव्हता. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मकर राशी शिस्त, संयम, परिश्रम आणि अंतःकरणातून प्रामाणिकतेने जगणाऱ्या व्यक्तींची राशी. तुमच्यावर आजवर संकट कोसळली, तुम्ही पराभूत झाला नाहीत. अनेकदा सोसावं लागलं अपमान, विश्वासघात, फसवणूक. तुमचे चापतेश, मित्र, सहकारी, कुटुंबातील माणसं यांच्याकडूनही अनेकदा वेदना मिळाल्या. पण लक्षात ठेवा, मकर राशी कधीच सोडत नाही, ना आपला आदर्श, ना आपला संघर्ष. आणि आता संपूर्ण ब्रह्मांडानं तुमचं संचित पाहिलं आहे. दुश्मनांनी उधळलेली विषबाणी, लपवलेले पाप, केलेली फसवणूक या सगळ्यांचं भांडं भरून वाहायला आलं आहे. सत्तावीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या काळात नियतीच्या न्यायालयात दुश्मनांवर निकाल लागणार आहे. त्यांचं पाप भयंकर रूपात त्यांच्या समोर प्रकट होणार आहे. आणि तुम्ही, हो, तुम्ही मकर राशीचे तेजस्वी पुत्र या रणसंग्रामाचे साक्षीदार असाल. एक. दुश्मनांचे पापांचे भांडे कसे भरले? कधी लक्ष दिलंत का? तुमच्या मागे अपमानाचे कट सुरू झाले होते. तुमच्या यशावर डंख मारणारे सतत तुमच्या आजूबाजूला होते. तुमची किंमत नाकारली गेली. तुमचं चांगलं करायचं प्रयत्न हसून उडवलं गेलं. तुमच्यावर खोट्या आरोपांचे जाळं विणलं गेलं. हे सर्व जाणीवपूर्वक केलं गेलं. पण मकर राशीच्या अंतर्मनात शिस्त होती, संयम होता. त्या संयमाने तुम्ही कोणालाही उत्तर दिलं नाही, तुम्ही तुमचं काम करत राहिलात. पण ते गुपित आहे की नियती कुणालाच माफ करत नाही. प्रत्येक कर्माचं एक अदृश्य भांड असतं. ते पापांचं भांड जेव्हा भरतं तेव्हा ब्रह्मांडच न्यायाधीश बनतं. आज हेच घडत आहे. दोन. ग्रहांची गुप्त युती आणि वेळेचा घातक खेळ. सत्तावीस ते तीस मे दोन हजार पंचवीस हा काळ फार साधा नाही. या दरम्यान घडणाऱ्या ग्रहस्थितींचं थोडक्यात वर्णन करा. शनी, कर्मांचा न्यायाधीश, मकर राशीच्या संरक्षणासाठी सज्ज आहे. शनी तुमचा रक्षक बनला आहे. मंगळ, युद्धाचा देवता, मकर राशीत एक आक्रमक शक्ती निर्माण करतो, जी दुश्मनांना निष्प्रभ करेल. राहू केतू, गुप्त सत्य उघड करणारं दुहेरी अस्त्र. चंद्र आणि सूर्य, मान सन्मानाचे, प्रतिष्ठेचे खेळ पुन्हा तुमच्या बाजूने वळवायला तयार आहेत. या काळात अचानक घटनांची वावटळ येईल. ज्या गोष्टी लपवल्या होत्या त्या अगदी स्फोटक पद्धतीने समोर येतील. शत्रूंच्या मुखवट्यांचा चुराडा होईल. रात्रीचे तीन वाजून सत्तावीस मिनिटे ते तीस मेचा काळ काय काय उघडकीस येईल? फसवणूक करणारे नातेवाईक ओळखू येतील. कार्यक्षेत्रात मागे लागलेले प्रतिस्पर्धी गोंधळून जातील. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला होता त्यांचं आयुष्य अचानक गडगडलं जाईल. काहींना कोर्ट, कायदेशीर कारवाई, सामाजिक अपमान, आर्थिक नुकसान भोगावं लागेल.
ज्यांनी मकर राशीचा अपमान केला ते आता स्वतःच्या पापात होरपळणार आहेत. विशेष घटनांचा अंदाज, अचानक कोणाचा खोटेपणा सर्वांसमोर उघड होईल. आर्थिक फसवणूक करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई. गुप्त शत्रू स्वतःच त्यांच्या पापांनी उद्ध्वस्त होतील. काही मकर राशीच्या व्यक्तींना मी विश्वास ठेवला होता त्याच्यावरील अशी वेदनादायक जाणीव होईल, पण यातूनच शुद्धीकरण घडेल. चार. मे महिन्याचा शेवट इतका भयानक का? मे महिन्याचा अखेरचा टप्पा म्हणजे सहनशीलतेची परीक्षेची अखेरची घडी आणि न्यायाचा प्रारंभ. ग्रहांचे परस्पर संक्रमण, बुध, मंगळ, शनी यांचे गडद परिणाम, फेकू नात्यांचं तोंडघशी पडणं, लपवलेल्या पापांचा उघडा बोजा. ज्यांच्यावर तुम्ही डोळसपणे विश्वास ठेवला त्यांच्याकडून घात झाला होता आणि आता नियती त्यांना त्यांच्या कर्माचं उत्तर द्यायला भाग पाडणार आहे. पाच. कर्मफळ आणि न्याय. दुश्मनांचं भयानक भविष्य. काही जणांचे वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त होईल. काही जण आर्थिक संकटात सापडतील. काहींना सार्वजनिक अपमान आणि प्रतिष्ठेचं नुकसान झेलावं लागेल. काही दुश्मन आजारी पडतील, मनोबल हरवून बसतील. मकर राशीच्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आता शत्रूंच्या वेदनेच्या रूपात दिसणार आहे. सहा. मकर राशीसाठी अंतिम संदेश आणि उपाय. तुम्हाला काय करायचं? संयम बाळगा. कुणालाही प्रत्युत्तर देऊ नका, ब्रह्मांड स्वतः तुमच्यासाठी लढेल. हनुमान चालिसा रोज रात्री वाचा. शनिवारी शनी महाराजाला तेल अर्पण करा. आल्याने आणि मिठाने घराची शुद्धी करा. घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. विशेष उपाय, सत्तावीस ते मे तीस दरम्यान फक्त एक वाक्य मनात ठेवा, मी माझं कर्म केलं आहे, आता ब्रह्मांड माझ्यासाठी लढेल. सात. पौराणिक संदर्भांमधून मकर राशीच्या न्यायाची कथा. एक. भीष्माचार्य, संयमाचा शिखर, अखेरचा न्याय. भीष्म, कुरुवंशाचा पितामह, आयुष्यभर निस्वार्थ कर्तव्य करत राहिले. त्यांनी असत्याचा प्रत्यक्ष साथ दिला नाही, पण गप राहून अन्यायाला नकार दिला नाही. त्यांना स्वतः श्रीकृष्णाने सांगितले, भीष्मा, तू संयम ठेवला आहेस, म्हणूनच तुझं सत्य अखेरच्या क्षणी उगम पावणार आहे. महाभारतात युद्धाच्या अखेरच्या टप्प्यात भीष्मांना शरशय्येवर लोटावं लागलं, पण त्यांचा आत्मा अजर झाला. त्यांना अखेरच्या श्वासापर्यंत सर्व देवांनी वंदन केलं. मकर राशीचे लोक जसे आज संयम पाळून लढत आहेत, तसाच अखेरचा विजय त्यांच्या वाट्याला येणार आहे. दोन. कर्ण, अन्यायाने झाकोळलेला, पण दिव्य न्याय मिळालेला. कर्णावर आयुष्यभर अन्याय झाला. जन्मजात दिव्यगुण असूनही त्याला सूतपुत्र म्हणून हिणवलं गेलं. त्याने अखेरपर्यंत युद्धभूमीत संघर्ष केला. श्रीकृष्णाने स्वतः कबूल केलं होतं, कर्णसारखा वीर, सत्यप्रिय आणि दानशूर विरळा. आज मकर राशीच्या लोकांना जसं अपमान, फसवणूक सहन करावी लागते, तसं कर्णाच्या वाट्याला आलं होतं. पण त्याच्या मृत्यूनंतर पूर्ण जगाने त्याला महानवीर म्हणून स्वीकारलं. तुमचा संघर्षही अशाच दिव्य मान्यतेत बदलणार आहे. तीन. बिभीषण, घरच्यांच्या विरोधात उभा राहिलेला, अखेरचा विजेता. रामायणात बिभीषण रावणाचा भाऊ होता.
तो स्वतःच्या कुटुंबात असतो आणि तरीही तो सत्याची बाजू घेतो. घरच्यांच्या चुकीच्या निर्णयांचा विरोध करणं सोपं नसतं. त्याला अपमानित करून घराबाहेर हाकललं गेलं. पण नंतर बिभीषणालाच लंका राज्याचा राजा बनवलं गेलं. श्रीरामांनी स्वतः त्याला गादीवर बसवलं. मकर राशीच्या व्यक्तींनीही ज्यांनी विश्वासघात केला त्यांच्या विरोधात संयमाने सत्याची बाजू घ्यायची आहे आणि नियती स्वतः तुम्हाला विजयाचं सिंहासन देईल. चार. हनुमानजी अत्यंत शक्तिशाली असूनही संयमित. हनुमानजींचं जीवन म्हणजे शक्ती आणि विनय यांचं परिपूर्ण उदाहरण आहे. त्यांनी आपल्या शक्तीचा वापर केवळ धर्माच्या रक्षणासाठी केला. अनेकदा अपमान सहन केला. रावणाकडून लंकेत फसवणूक झाली, शिवाय काहींनी त्यांच्या बळाचा आदर केला नाही. पण शेवटी रावणाचा सर्वनाश झाला. हनुमानजींची कीर्ती आकाशाला भिडली. मकर राशीच्या लोकांना देखील आपली शक्ती उगाच सिद्ध करायची नाही, संयम राखायचा, कारण अंतिम विजेता तोच असतो जो योग्य क्षणी योग्य शक्ती उगमित करतो. पाच. महाकाळ दंडनायकांचा अंतिम निर्णायक. स्कंदपुराणानुसार प्रत्येक जीवाला न्याय देणारा अंतिम रूप म्हणजे महाकाळ. कुणीही मोठा असो, लपलेला असो, महाकाळापासून सुटका नाही. महाकाळाचा नियम असा आहे, ज्यांनी दुसऱ्याला पिडवलं आहे त्यांचा शाप त्यांच्यावरच पुन्हा परततो. मकर राशीचे लोक ज्या दुःखाच्या समुद्रातून गेले आहेत त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर महाकाळाच्या दंडाने शत्रूंना मिळणार आहे. शेवटची भावना, मकर राशी, तुमचं जीवन आता बदलणार आहे. तुमच्या सहनशीलतेचा, संघर्षाचा आणि शांततेचा असा पराक्रम साक्षात ब्रह्मांडालाही नमवणार आहे. ज्यांनी मकर राशीला रडवलं त्यांना आता नियती रडवणार आहे. आणि तुम्ही ज्या शांततेनं सगळं सहन केलं त्याच शांततेनं विजयी वीर म्हणून उभे राहाल. तुमचा संयम, आजवर सहन केलेली वेदना न्यायाच्या महासागराचं रूप धारण करत आहे. पूर्णांक सत्तावीस शतांश ते तीस मेला दुश्मनांवर नियतीचा वज्राघात होणार आहे. तुमचं तेज पुन्हा प्रकट होणार आहे, अगदी भीष्म, कर्ण, विभीषण, हनुमान यांच्या तेजासारखं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.